आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
झाडावर कार आदळून चालक जागीच ठार. जळगाव जामोदकडून जळगाव खानदेशवरून येणारी स्विफ्ट कार सोनाळाकडे भरधाव जाणारी कार बाभळीच्या झाडावर आदळून अपघात होऊन चालक जागीच ठार झाला. ही घटना 17 नोव्हेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास सुनगाव रोडवर घडली. चालक प्रदीप एकनाथ अहिर, वय 37, राहणार मेरी, तालुका जामनेर, ठार झालेल्या चालकाचे नाव आहे. कार क्रमांक MH 19 CU 1851 Jalgaon जामोदवरून सोनाराकडे जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कार बाभळीच्या झाडाला धडकली. अपघात एवढा भीषण होता की कार अक्षरशः चुराडा झाली. या चालकाचा जागीच मृत्यू झाला. चालकाचा मृतदेह गाडीत एवढा दबलेला होता. घटनास्थळावरील लोकांनी कसाबसा मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे head constable Dayaram Kusumbe, head constable Nilesh Punde, चालक श्री वावगे, होमगार्ड तसेच ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोदचे 108 रुग्णवाहिकेचे राजू बुटे हजर होते.